चैत्र चाहूल लागली की तसंच झाडाला कैऱ्यांचीही चाहूल लागते आणि मस्त कैऱ्या लागलेल्या असतात. तर आमच्या बागेत देखील भरपूर अशा कैऱ्या लागलेल्या आहे. आंब्याचे झाडं अगदी लगडली आहे. तर या काही कैऱ्या तर अगदी हाताने तोडता येईल इतक्या खाली आणि इतक्या मस्त आहे. तर मोह आवरत नाही, भाजी आवडली नाही की पटकन बागेतून कैरी तोडून आणायची आणि अगदी चटपटीत खमंग अशी चटणी बनवायची. मी आज तुमच्यासोबत एक अगदी मस्त तोंडी लावण्यासाठी कैरीच्या चटणीचा एक प्रकार दाखवणार आहे. खूपच चटपटीत होतो. भाजी आवडत नसेल तर फक्त पोळीसुद्धा या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. भूक नसतानाही देखील तुम्ही ही चटणी खाऊ शकता. इतकी मस्त आणि चटपटीत होते. या अगोदरही कैरीच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनवर देखील दिलेली आहे, त्या देखील तुम्ही चेक करा. तर आता या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि वरती चीक असतो तो वरचा देठाचा पार्ट काढून टाकायचा, कट करून घ्यायचा, मधला कोळीचा भागही काढून टाकायचा आणि कैरीच्या अशा मस्त फोडी करून मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही कैरीची साल देखील काढू शकता, पण ही कैरी आंबट आहे त्यामुळे सालासहित घेतली आहे, फ्रेश आहे त्यामुळे सालासहित घेतली तरी छान लागते. तुम्हाला नसेल आवडत साल काढली तरी देखील चालेल. आता याच पद्धतीने मी दोन्हीही कैऱ्यांच्या फोडी करून घेतल्या आहे आणि हा जो वेस्टचा पार्ट आहे म्हणजे कोळी आणि देठाचा पार्ट तो टाकून द्यायचा. हे भांडं मिक्सरचं छोटं झालं, यामध्ये गर्दी झाली त्यामुळे थोडं मोठं भांड्यामध्ये मी ट्रान्सफर केलं आहे. कोळी वगैरे टाकून देऊ आणि यामध्ये आता 8 ते 10 इतक्या लसूण पाकळ्या टाकल्या आहे. चवीप्रमाणे एक छोटा चमचा इतकं मीठ टाकलं आहे, 1 चमचा गूळ टाकला आहे आणि 1 चमचा इतकं लाल तिखट टाकायचं आहे. तिखट गूळ हे प्रमाण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. कैरी कितपत आंबट आहे आणि तुम्हाला कितपत आंबट आवडतं यावर हे अवलंबून आहे. आता हे असं मस्त दरदरीत असं बारीक करून घ्यायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं. खूप फाईन अशी पेस्ट करायची नाही, नाहीतर खायला इतकी मजा येणार नाही. अशी अर्धवट जाडसर म्हणजे ठोसर अशी दळून घ्यायची आहे. आता ही आपली ग्राइंड करून झालेली आहे, वाटीत काढून घेतली आहे. आणि आपली चटणी आणखीन रुचकर होण्यासाठी एक मोठा चमचा इतका भाजलेल्या दाण्याचा जाडसर असा कूट टाकून घ्यायचा आहे. म्हणजे दाताखाली जे दाण्याचा कूट आला की खूप छान चव लागते. तर आता दाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आपली चटणी आणखीन खमंग लागण्यासाठी इथे मी एक चमचाभर तेल तडका पॅनमध्ये गरम करून घेतलं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी, हिंग आणि जिरे टाकायचं, मस्त खमंग फोडणी करायची. आता यामध्ये कढीपत्ता देखील टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील छान तडतडू द्यायचा. यामध्ये आपण हळद टाकली नव्हती त्यामुळे थोडीशी हळद टाकायची आणि मस्त चुरचुरीत अशी फोडणी या खमंग अशा चटणीवर टाकायची आहे. खूप मजा येते ही चटणी खायला, एक वेळ नक्की ट्राय करून बघा.
अगदी अवघ्या 2च मिनिटात बनवून तयार होणारी ही रेसिपी अगदी मस्त भन्नाट आहे. अगदी जास्त इन्ग्रेडियंट्स आणि जास्त तामझाम असलेल्या रेसिपींपेक्षाही खूप चवदार, खूप टेस्टी आणि चटपटीत लागते. एक वेळ नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच चटपटीत रेसिपींसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.